अशा प्रकारचे टोल नाके आता बंद होणार आहेत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. बांधा, वापरा, हस्तांतरित करा म्हणजेच BOT या तत्वावर अनेक राष्ट्रीय महामार्गावर तसेच राज्य महामार्गावर टोल नाके उभे करण्यात आलेले आहेत. शासनाने कॉन्ट्रॅक्ट देऊन टोल नाके उभा केलेले आहेत व टोलच्या रकमेतून संबंधित कंपनी ही आपला खर्च काढून नफा वसूल आपला खर्च वसूल करून नफा वसूल करत असतात. दिल्ली नोएडा डायरेक्ट फ्लायवे उत्तर प्रदेश व दिल्ली सरकार या दोघांनी मिळून BOT तत्वावर बांधलेला होता आणि या BOT तत्वावर बांधलेल्या टोलनाक्याच्या संदर्भामध्ये तो खाजगी व्यवसायाकडून BOT तत्वावर फ्लायवे तयार करून घेतला. 1997मध्ये हे काम सुरू झालेले होते व 2001पासून या टोलनाक्यावर टोल वसुली सुरू होती. त्यातील करारानुसार संबंधित व्यावसायिकाला 30 वर्षे टोल वसुलीची परवानगी होती आणि जर अपेक्षित टोल मिळाला नाही तर मुदतवाढ करण्यात येईल अशी सुद्धा तरतूद त्या करारामध्ये होती. त्या टोलनाक्याच्या विरोधात 2016मध्ये federation of Noida residents welfare असोसिएशनने या प्रकल्पाचा खर्च वसूल झालेला आहे व तो टोलनाका बंद करावा म्हणून माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केलेली होती. ती जनहित याचिका माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने मंजूर केलेली होती. त्या टोल बंद करण्याच्या माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाच्या विरोधात संबंधित टोल वसूल करणाऱ्या कंपनीने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. त्या याचिकेवर सुनावणी करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने नियंत्रक व महालेखा परीक्षकांच्या अहवालाच्या आधारे टोल कंपनीची याचिका फेटाळलेली आहे. ती याचिका फेटाळत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवलेले आहे की प्रकल्पाचा खर्च त्या टोलनाक्याच्या कंपनीचा वसूल झालेला आहे, तसेच त्या टोलनाक्याच्या माध्यमातून कंपनीला भरपूर प्रमाणामध्ये नफाही मिळालेला आहे. कंपनीच्या व सरकारच्या केलेल्या करारामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या आक्षेपार्ह आहेत व टोल असाच 100 वर्षे सुरू राहिला तर जनतेचे नुकसान होणार आहे. त्यामुळे टोलनाक्याची मुदत संपल्यानंतर पुन्हा टोल सुरूच ठेवल्यास संबंधित अधिकाऱ्यांची लाचलुचपत अधिकाऱ्यामार्फत चौकशी करण्याचे आदेशही माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निकालपत्रामध्ये पुढे असेही म्हटलेले आहे की जनतेची खऱ्या अर्थाने सेवा व्हावी यासाठी टोलनाके उभा केलेले असतात, परंतु रस्ते निर्माणीचा खर्च वजा होऊन कंपनीला नफा मिळूनही व करारातील मुदत संपल्यानंतरही अनेक टोलनाके सुरू आहेत. त्यामुळे मुदत संपलेले टोलनाके तसेच सुरू ठेवल्यास त्याची चौकशी केली जावी. शासनाच्या या कंपनीद्वारे टोलनाके उभे करून रस्ते निर्माण करण्याच्या धोरणातून जनतेची खऱ्या अर्थाने सेवा झाली पाहिजे, ती केवळ खाजगी संस्थांना समृद्ध करण्यासाठी नसली पाहिजे. कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेला सार्वजनिक मालमत्तेतून मोठा नफा कमवण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही, असे निष्कर्ष नोंदवून माननीय सर्वोच्च न्यायालयाने टोल कंपनीची याचिका फेटाळलेली आहे. म्हणजेच या न्यायनिर्णयामुळे देशातील ज्या ज्या टोल कंपन्यांच्या मुदती संपलेल्या आहेत व त्यांना त्यांच्या खर्चापेक्षा जास्तीची रक्कम मिळालेली आहे, ते सर्व टोल नाके बंद होण्याचा मार्ग या न्यायनिर्णयामुळे मोकळा झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.